इथेनॉलच्या पेट्रोलनं इंजिन फेल होत आहे. पेट्रोल भरण्याआधी हा व्हिडिओ नक्कीच पहा. इथेनॉल हा शब्द तुमच्यासाठी नवीन नसेल, पण जेव्हा इथेनॉल पेट्रोल सोबत मिसळून ई ट्वेंटी इंधनाच्या रूपात तुमच्या गाडीत भरले जाते तेव्हा ते तुमच्या वाहनासाठी वरदान आहे की शाप, यावर आजकाल जोरदार चर्चा सुरू आहे. E twenty petrol म्हणजे वीस टक्के इथेनॉल आणि ऐंशी टक्के पेट्रोलचे मिश्रण, जे इंधनाच्या बाबतीत एक क्रांतिकारी पाऊल मानले जाते. सरकार याला देशासाठी एक मोठी आर्थिक आणि पर्यावरणीय उपलब्धी म्हणत आहे, पण दुसरीकडे अनेक वाहनधारक चिंता व्यक्त करत आहेत. त्यांचे म्हणणे आहे की यामुळे त्यांच्या गाड्यांचे मायलेज घटत आहे, इंजिन खराब होत आहे आणि दुरुस्तीचा खर्च वाढत आहे. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत E twenty petrol नेमके काय आहे, त्यामुळे खरोखरच गाड्यांना नुकसान होते का आणि यावर सरकारने काय स्पष्टीकरण दिले आहे. चला तर मग या महत्त्वपूर्ण विषयाची सविस्तर माहिती जाणून घेऊयात. नमस्कार, मी सह्याद्री देसाई आणि आपण पाहताय Public Mic. ऑटोमोबाईल एक्सपर्ट आणि V three Carsचे फाउंडर Jagdev Kalsi यांच्या म्हणण्यानुसार त्याच्यासारखे प्रॉब्लेम एकत्र येणार नाही, तर खूप वेळानंतर म्हणजे आपल्या गाडीचा वापर जास्त केल्यानंतर हे प्रॉब्लेम्स येऊ शकतात, परंतु मायलेजवरती लवकर परिणाम दिसून येईल आणि मायलेज कमी होईल. जगदेव यांच्या म्हणण्यानुसार जी गाडी फास्ट चालते त्याच्यावरती परिणाम लवकर आणि जास्त प्रमाणात दिसून येईल. सरकारने पेट्रोलमध्ये वीस टक्के इथेनॉल मिसळण्याचे ई ट्वेंटीचे धोरण जाहीर केलेले आहे. वरवर पाहता हे धोरण देशासाठी आर्थिक आणि पर्यावरणीय दृष्ट्या फायदेशीर वाटते. कच्च्या तेलाचे आयात करून परकीय चलन वाचवणे, पर्यावरणाची काळजी घेणे आणि शेतकऱ्याच्या उत्पन्नाला आधार देणे ही दृष्टिकोन आहेत. पण या धोरणामुळे दुसरा चेहरा सामान्य नागरिकाला मोठ्या अडचणीत टाकत आहे. मुळात सर्वप्रथम हा जो विषय निघतो, हा विषय निघाला तर दोन हजार अठरा पूर्वीपासून. पण दोन हजार अठरा मध्ये नितीन गडकरी म्हणाले होते की पेट्रोल आणि डिझेलचे भाव अनुक्रमे पंचावन्न रुपये आणि पन्नास रुपये असतील. ते असेही म्हणाले होते की मी पाच इथेनॉल मेकिंग प्लांट उभा करतोय, त्यामुळे सगळ्यांना स्वस्त दरामध्ये पेट्रोल आणि डिझेल मिळेल. इतकेच नाही तर ते असेही म्हणाले होते की एकशे दहा रुपयाला जे पेट्रोल विकत घेताय त्याचा भाव आम्ही पंधरा रुपये करू. आज कुठे आहेत नितीन गडकरी जे बोलत होते की पन्नास आणि पंचावन्न रुपयात मिळेल डिझेल, ते आता कुठे आहेत जेव्हा पेट्रोल शंभर पेक्षा जास्त आणि डिझेल नव्वद पेक्षा जास्त रुपयांना मिळतं. आता भारताने E twenty इंधन लागू करण्याचे ठरवलेले आहे, पण अशी पहिली योजना कोणत्या देशाने पहिल्यांदा आखली ज्याचा अभ्यास करून आपल्या सरकारने हा निर्णय घेतला ते पहिल्यांदा जाणून घेऊया. इथेनॉल इंधनाचा वापर मोठ्या प्रमाणावर आणि यशस्वीपणे करणारे दोन प्रमुख देश म्हणजे ब्राझील आणि अमेरिका. ब्राझीलमध्ये एकोणीसशे सत्तरच्या दशकातच इथेनॉलचा वापर सुरू झाला आणि आज तिथे गाड्या शंभर टक्के इथेनॉलवर चालतात. इथेनॉलचा वापर मोठ्या प्रमाणात करण्याचा हा एक यशस्वी प्रयोग ब्राझीलच्या मार्फत मानला जातो.
अमेरिकेतही इथेनॉल मिश्रित इंधनाचा वापर मोठ्या प्रमाणावरती केला जातो, ज्याला की ई टेन इथेनॉल असं ओळखलं जातं. हे सर्वात जास्त वापरले जाणारे इंधन आहे आणि काही भागांमध्ये ई एटी फाय म्हणजे एटी फाय पर्सेंट इथेनॉल देखील उपलब्ध आहे. यावरून असे म्हणता येईल की इथेनॉल मिश्रित इंधनाचा वापर सुरू करण्याची कल्पना एका विशिष्ट देशाची नसून ती अनेक देशांनी आपापल्या गरजांनुसार आणि उपलब्धतेनुसार स्वीकारलेली आहे. पण या बाबतीत ब्राझीलने सर्वात जास्त प्रगती केलेली आहे. ब्राझीलमध्ये एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये तेलाची किंमत वाढल्यानंतर त्यांनी शंभर टक्के इथेनॉलवर चालणाऱ्या गाड्या आणल्या, पण नंतर तेलाच्या किमती कमी झाल्यामुळे ते काम थोडे थांबले. दोन हजार तीन मध्ये त्यांनी परत फ्लेक्सफ्लू गाड्या आणल्या, ज्या पेट्रोल आणि इथेनॉल दोन्हीवर चालतात. म्हणजे त्यांना हा निर्यात पूर्ण करण्यासाठी जवळपास तीस वर्षांपेक्षा जास्त कालावधी लागला. अमेरिकेने सुद्धा एकोणीसशे सत्तर पासून इथेनॉल वापरायला सुरुवात केली, पण दोन हजार पाच आणि दोन हजार सात मध्ये काही कायदे पास झाल्यानंतर त्याचा मोठ्या प्रमाणात वापर सुरू झाला. थोडक्यात त्यांनीही हा निर्णय घ्यायला आणि त्याची अंमलबजावणी करायला बरीच वर्ष लावली. मात्र भारतामध्ये एका रात्रीत ज्याप्रमाणे सत्ता बदलते त्याप्रमाणे हे निर्णय घेण्याचे प्रयत्न केले जातात. भारताने दोन हजार तीन साली इथेनॉल मिश्रित पेट्रोल म्हणजे एबीपीचा कार्यक्रम सुरू केला, पण सुरुवातीला त्यात फारशी गती नव्हती. मात्र दोन हजार चौदा नंतर सरकारने यावरती जास्त लक्ष द्यायला सुरुवात केली आणि अंमलबजावणी खूप वेगात केली. मुळात वीस टक्के इथेनॉल मिश्रण म्हणजे E twenty साध्य करण्याचे लक्ष्य दोन हजार तीस पर्यंतचे होते. मात्र सरकारने इतकी गडबड करण्याचा प्रयत्न केला की हा कालावधी दोन हजार तीसच्या ऐवजी दोन हजार पंचवीस ते सव्वीस पर्यंत आणला. आणि विशेष म्हणजे हे लक्ष्य भारताने मूळ वेळेच्या पाच वर्षापूर्वीच म्हणजे दोन हजार पंचवीस मध्येच गाठले आहे. थोडक्यात सांगायचे तर ब्राझील आणि अमेरिका हा निर्णय घेऊन त्याची अंमलबजावणी करायला अनेक दशके लागली, पण भारताने मात्र कमी वेळेत आणि खूप वेगवान पद्धतीने हे लक्ष्य गाठले आहे. पण याचा फायदा आपल्या देशाला होईल का? म्हणजे या दोन देशांनी घाईघाईने निर्णय घेतला नाही तर खूप विचार करून घेतला आणि खूप वेळ देऊन इथेनॉलचा वापर यशस्वीपणे केला. मात्र भारत हा इथेनॉलचा वापर करण्यासाठी ज्या पद्धतीने गडबड करत आहे त्या पद्धतीने कोणते परिणाम होणार हे सुद्धा लक्षात घेणे अत्यंत गरजेचं आहे. हा प्रश्न फक्त इंधनाचा नाही तर कोट्यावधी जुन्या गाड्यांच्या भविष्याचा आहे. सरकारने हे धोरण आणताना हे लक्षात घेतले नाही की देशातील कोट्यावधी वाहने ई टेन इंधनासाठी तयार केलेली होती. आता E twenty इंधन वापरल्यामुळे जुन्या गाड्यांच्या रबराच्या नळ्या, गॅस्केट आणि इंजिनच्या भागांच्या वरती एक मोठा परिणाम होऊ शकतो. यामुळे गाड्यांचे मायलेज घटले जाऊ शकते, इंधनामध्ये बिघाड होण्याच्या तक्रारी सुद्धा वाढल्या जाऊ शकतात. सरकार एका बाजूला पर्यावरण रक्षणाची भाषा करत असताना दुसऱ्या बाजूला जुन्या गाड्यांच्या मध्ये होणाऱ्या बिघाडामुळे ई कचरा वाढत आहे. तसेच कमी मायलेजमुळे ग्राहकांना इंधनावर अधिक खर्च करावा लागत आहे. याचा अर्थ सरकारी तिजोरी भरत असताना सामान्य जनतेच्या खिशाला मात्र मोठी झळ बसत आहे.
हे धोरण अंमलात आणण्याआधी सरकारने जुन्या वाहनांच्या वरती होणाऱ्या परिणामांचा अभ्यास का केला नाही, हा सुद्धा एक प्रश्न आहे. त्यामुळे सरकारने आता केवळ धोरणे न जाहीर करता त्यातून निर्माण झालेल्या समस्यांच्या वरती तोडगा काढणे आवश्यक आहे. मात्र हा तोडगा काढताना जुन्या गाड्यांच्या वरती काय परिणाम होईल याच्याकडे सुद्धा सरकारने लक्ष देणं गरजेचं आहे. ई ट्वेंटी इंधन जुन्या गाड्यांसाठी विष बनले, कोट्यवधी वाहनधारक चिंतेत. आपल्याकडे वीस टक्के इथेनॉल मिसळलेलं पेट्रोल ई ट्वेंटी यायला सुरू झाले, पण आपल्या देशातल्या लाखो गाड्या दोन हजार तेवीस पूर्वीच्या फक्त दहा टक्के इथेनॉलसाठीच बनलेल्या होत्या. यामुळे त्या गाड्यांना आता खूप त्रास होत आहे. पहिला त्रास म्हणजे इथेनॉल जुन्या गाड्यांच्या पेट्रोलच्या नळ्या, सील आणि गॅस्केट सारख्या रबरी भागांना खराब करतं. हे असं आहे की जुन्या रबराला तुम्ही किती जास्त केमिकल लावल्यावर ते तुटतं किंवा सैल होतं, त्यामुळे पेट्रोल गळायला लागतं आणि धोका वाढतो. दुसरा महत्त्वाचा त्रास म्हणजे इथेनॉल पाणी शोषून घेतं, त्यामुळे पेट्रोलच्या टाकीत थोडं पाणी जमा होतं आणि त्यामुळे टाकीला गंज चढतो. हा गंज आणि गाळ पुढे जाऊन गाडीच्या फिल्टरमध्ये आणि इंजिनच्या नळ्यांमध्ये अडकतो. आणि तिसरा आणि महत्त्वाचा त्रास म्हणजे मायलेज कमी होतं. पेट्रोलमध्ये जेवढी ताकद असते त्यापेक्षा इथेनॉलमध्ये कमी असते, त्यामुळे या गाडीला तीच ताकद मिळवण्यासाठी जास्त पेट्रोल प्यावं लागतं. त्यामुळेच तुमची गाडी कमी मायलेज देते. जुन्या गाड्यांचा मेंदू म्हणजे ई सी यू या नव्या पेट्रोलसाठी तयार नाही, त्यामुळे गाडी धडधड करते, बंद पडते किंवा पिकअप कमी होते. विचार करा, आपल्या देशात एकवीस कोटींपेक्षा जास्त दुचाकी, सात कोटींपेक्षा जास्त चारचाकी गाड्या आहेत, ज्यापैकी बहुतांश गाड्या या जुन्याच आहेत. त्यामुळे या समस्येचा एक फटका एका दोनाला नाही तर कोट्यावधी लोकांना बसणार आहे. तज्ज्ञांच्या मते जुन्या वाहनांसाठी सुरक्षितता आणि उपाययोजना. वाहनांचे तज्ज्ञ सांगतात की ई ट्वेंटी इथेनॉल मिश्रित इंधन जुन्या गाड्यांसाठी एक आव्हान आहे, परंतु योग्य काळजी घेतल्यास त्याचे दुष्परिणाम कमी करता येतात. ही समस्या टाळण्यासाठी काही उपाययोजना आहेत. त्यांच्या मते त्या महत्त्वाच्या उपाययोजना कोणत्या आहेत पाहूयात. सर्वात आधी तुमच्या गाडीचे मॅन्युअल किंवा कंपनीच्या अधिकृत वेबसाईटवरती तपासा की तुमची गाडी ई ट्वेंटी इंधनासाठी योग्य आहे की नाही. यामुळे तुम्हाला तुमच्या वाहनाच्या क्षमतेची नेमकी कल्पना येईल. त्याचबरोबर जर तुमची गाडी जुनी असेल तर एखाद्या अनुभवी आणि प्रशिक्षित मेकॅनिकलकडून तुमच्या गाडीची इंधन प्रणाली तपासून घ्या. इथेनॉल हे संक्षारक असल्यामुळे ते जुन्या आणि रबरी नळ्यांसाठी गॅस्केट आणि सील खराब होऊ शकते. हे भाग खराब झाले असल्यास ते त्वरित इथेनॉल प्रतिरोधक भागांनी बदलून घ्यायचे, म्हणजे यामुळे गळतीचा धोका टाळता येतो. इंधन प्रणाली स्वच्छ ठेवण्यासाठी बाजारात उपलब्ध असलेल्या चांगल्या प्रतीच्या फ्युल सिस्टीम क्लीनरचा वापर नियमितपणे करा. यामुळे गाड्यांच्या टाकीमध्ये जो गाळ जमा होतो त्याचबरोबर गंज तयार होतो, तो गंज साफ होण्यासाठी मदत होते. त्यामुळे इंजिनची कार्यक्षमता ही टिकून राहते.
जर तुमच्या जुन्या गाडीमध्ये ई ट्वेंटी इंधनामुळे वारंवार जर बिघड होत असतील आणि त्या दुरुस्तीचा खर्च जर तुम्हाला वाढत असेल तर तज्ज्ञांच्या मते दीर्घकाळात एक सुरक्षित आणि कमी खर्चिक पर्याय म्हणून ई ट्वेंटी सुसंगत असलेले नवीन वाहन घेण्याचा विचार करणे फायदेशीर ठरू शकते. कारण तुमच्या जुन्या गाडीवरील सततच्या दुरुस्तीच्या खर्चापेक्षा नवीन वाहनांची गुंतवणूक अधिक सुरक्षित असते. साधारणपणे दोन हजार तेवीस पूर्वी बाजारात आलेल्या गाड्या ई ट्वेंटी इंधनासाठी सुसंगत नाहीत, त्यामुळे काही मॉडेल्सच्या जुन्या व्हर्जनवरती परिणाम होऊ शकतो. पण सर्वात मोठा प्रश्न म्हणजे जुन्या गाड्यांच्या वरती ई ट्वेंटीचा काही दुष्परिणाम होईल का? ई ट्वेंटी इंधन जुन्या गाडीसाठी धोका आहे का? या जुन्या गाड्या म्हणजे कोणत्या? आता मारुती सुझुकीच्या घ्या, जुनी ऑल्टो आहे, वॅगनर आहे, स्विफ्ट आहे, त्याचबरोबर डिझायर आहे. या मारुती सुझुकीचा झाल्या. त्याचबरोबर टाटा मोटर्सची जुनी इंडिका, इंडिगो आणि सफारी, त्याचबरोबर नवीन मॉडेल सुद्धा काही आहेत. तर महिंद्राची आहे जुनी बोलेरो आहे आणि स्कॉर्पिओ आहे. त्याचबरोबर हुंडाईची जुनी I ten आहे, इओन आहे आणि सेंट्रो आहे. त्याचबरोबर या विषयावरती बोलताना होंडाने सांगितले आहे की दोन हजार नऊ नंतरची त्यांची वाहने ई ट्वेंटी साठी सुसंगत आहेत, त्यामुळे दोन हजार नऊ पूर्वीची मॉडेल्स ई ट्वेंटी साठी वापरणे योग्य नाहीत. थोडक्यात सांगायचं झालं तर ई ट्वेंटी पेट्रोलबद्दल सरकारची बाजू जरी देशाच्या आर्थिक प्रगती आणि पर्यावरणासाठी चांगली असली तरी त्याचा थेट परिणाम जुन्या गाड्यांच्यावरती होतोय. तुमची गाडी जर दोन हजार तेवीस पूर्वीची असेल तर तिच्या इंधनाला धोका, मायलेजमध्ये घट, रबरी पार्ट खराब होण्याची शक्यता आहे. या सगळ्याचा फटका म्हणजे देशातील लाखो वाहनधारकांना बसतोय. म्हणून पेट्रोल भरण्याआधी तुमची गाडीची माहिती करून घ्या आणि तज्ज्ञांनी सांगितलेला उपाय वापरा, कारण तुमची गाडी सुरक्षित ठेवणं हे आता तुमच्या हातात आहे. मग तुमचा विचार काय चाललाय? सरकारचं इथेनॉलचं धोरण बरोबर आहे का, किंवा तुमची गाडी इथेनॉलच्या बाबतीत योग्य आहे का? कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ कुठून कुठून पाहताय त्या जिल्ह्यासहित तुमचं नाव कमेंट बॉक्समधून नक्की कळवा. त्याचबरोबर अशा माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी पाहत राहा Public Mic. Public माईकच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.